पिशोर कोळंबी रस्त्यावरील पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी बुधवार तारीख चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासून पुलाच्या मध्यभागी जात आंदोलन सुरू केले. वाहत्या पाण्यात हे आंदोलन सुरू करण्यात आले. त्यांच्यासोबत कार्यकर्ते देखील वाहत्या पाण्यात बसले. जोपर्यंत या पुलाचा विषय मार्गी लागणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, असे विधान प्रसंगी हर्षवर्धन जाधव यांनी केले. या रस्त्यावरून दूध उत्पादक शेतकरी सकाळ सायंकाळ ये जा करीत असतात. या रस्त्यावरून कोळंबी, भारंबा, भारंबा तांडा, गोकुळवाडी, पळशी बुद्रुक, पळशी खुर्द, जैतखेडा आदी ठिकाणचे ग्रामस्थ व विद्यार्थी या रस्त्यावरून ये जा करीत असतात. नदीच्या पाण्यामुळे विद्यार्थ्याच्या शिक्षणाचा पूर्णपणे बट्ट्याबोळ झालेला आहे. अंजना नदीला आतापर्यंत आठ दिवसात तिसऱ्यांदा महापूर आला असून पर्यायी रस्ता पूर्णपणे वाहून गेला आहे आणि दोन्ही बाजूचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे सर्वांनाच मनस्ताप सहन करावा लागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. येथील पुलाचे बांधकाम गेल्या काही दिवसांमध्ये वादग्रस्त ठरले. त्यामुळे हे काम कधी पूर्ण होईल याबद्दल ग्रामस्थांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे या पुलाचे काम लवकरात लवकर मार्गी लागावे अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान माजी आमदार हर्षवर्धन जाधव म्हणाले की प्रशासन शेतकऱ्यांची थट्टा करीत असून तीन दिवसापासून या पुलावरून दोर धरून दूध उत्पादक शेतकरी दूध आणत आहेत. सायंकाळी पाणी पडेल व पुन्हा अंजनाला पूर येऊ शकतो. आम्ही पुरात वाहून जाण्याची वेळ प्रशासन बघत आहे का, असा प्रश्न त्यांनी समाज माध्यमातून बोलताना व्यक्त केला आहे.
हे बघा, मी प्रत्येक गावातल्या लोकांना आवाहन करतोय की जिथे जिथे पूल तुटला असेल आणि रस्ते बंद झाले असतील त्यांनी संघटितपणे एकत्र येऊन तिथे आम्ही जसं आता इथं आंदोलन पिशोरला करतोय तसं करावं. थोडं चिडावं लागलं, लोकांना जागृत करण्यासाठी थोडं बोलावं लागलं तर चालेल, पण हे करायचं. कारण सरकारकडे लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आहेत तर पुलं बांधायला का नाहीयेत? आणि पुलं बांधल्या जातात पाण्यात पण. हे सावित्री नदीचं उदाहरण पुन्हा पुन्हा देतोय. त्याचबरोबर अशी पण मागणी आहे, कारण इकडे बघा आता इकडे होमगार्ड आहेत सगळे, एकच पोलीसवाला आहे, जरा दाखवा तिकडे. ठीक आहे, एकच पोलीसवाला आहे, बाकी सगळे होमगार्ड आहेत. काम होमगार्ड करू लागले आणि एक पोलीसवाला आहे. का कर का पोलीस भरती नाहीये? माझं म्हणणं आहे होमगार्डना पोलीसमध्ये घ्या ना. असे अनेक सार्वजनिक प्रश्न आहेत जे इतक्या विकोपास गेलेले आहेत की त्याला सीमा नाही. आज आम्ही पाण्यात बसलोय, काय परिस्थिती आहे? आणि या परिस्थितीतून हा देश जर जाणार असेल तर हे संविधान आम्ही स्वतःला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली दिलेलं नव्हतं. आम्ही आमच्या उत्कर्षाचं संविधान दिलं होतं. ही आमची अधोगती कोणी केली?
तुम्ही म्हणा लोकांनीच केली, लोकांनी कशी केली? काय होतंय निवडणुकांमध्ये? ईव्हीएमचे घोटाळे काय, काउंटिंगचे घोटाळे काय, काय काय धंदे करतात. एवढे धंदे करून आज आम्हाला हे प्रायश्चित देताय तुम्ही. मग तुम्हाला सटकावलं नाही पाहिजे तर काय केलं पाहिजे? मी पुन्हा सगळ्या लोकांना आवाहन करतो, आंदोलन सुरू करा, पाण्यात बसा, काही बिघडत नाही. मी स्वतः पिशोरला बसतोय. काही लोकांना वाटेल स्टंट आहे, फोटो काढून मोकळा होईल. हर्षवर्धन जाधव फोटो काढून मोकळा होणार माणूस नाहीये, तुम्हाला नीट माहिती आहे. विधानसभेचा राजीनामा देण्याचा कलेजा माझ्यामध्ये आहे, बिलकुल पण हटणार नाही. नाही म्हणजे नाही. धन्यवाद. दाखवा इकडे पाणी दाखवा मागं.
मागचं दाखव, मागचं.
आणि सगळ्या जाती धर्माचे एकत्र या. आज सारोळ्याचा पूल व्हायला आहे ना, सारोळ्याचे लोक बसा तिकडे जाऊन. पळशीचा व्हायला तिकडे जाऊन बसा. देवपूरचा आता आला व्हायला, तिकडे जाऊन बसा. छोटी पळशी काय परिस्थिती आहे? ढगफुटी हस्त्यामध्ये मेघामध्ये झाली म्हणतात. सारे पूल बंद झाले तर जाणार कसं? कोण करणार आहे काम? कोण आहे असा वाघ? आपल्याला सर्वांना एकत्रितपणे वाघ व्हावं लागणार आहे. संघटन शक्ती, प्रवृत्ती, सगळे एकत्र या. ज्याच्या वावरात नुकसान झालेलं नाही आज ते उद्या झालं तर मग काय करायचं? ज्याचा पूल तुटलेला नाहीये आम्हाला सपोर्ट करा. ज्यांनी त्यांनी आपले आपले गाव संघटित करा. राजकीय मतभेद विसरा, हिंदू मुसलमान विसरा, मराठा ओबीसी विसरा, सगळे एकत्र या, भारतीय समाज म्हणून या. जय श्रीराम.